मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. बघा असं सकाळचं वाईज थोडंसं म्हणलं बाहेरचं तुम्हाला दाखवावं कसं काय झालं. असं मस्त सकाळचं वातावरण झालंय. तिकडं आईची आणि अण्णाची धार काढायची चालली बघा सकाळची सकाळची, त्यांना ती काम असतं. आणि महत्वाचं म्हणजे मग अशी लय मोठा आमचा इथं साप निघाला होता. काय तुम्हाला सांगतो बा, एक तर लय भ्या वाटतंय. स्वरा चला काय बघा चहा पाणी करायचं आता मस्तपैकी. काय चाललंय होय कारभारी,
पाणी काय का पाणी
काय चाललंय?
चहा देते की तुम्हाला करून.
चहा होय बघा मस्तपैकी चहा आता चाललाय. आणि काय टाकून केलंय ग आलं?
आलं नाही टाकलं चहा साधा.
स्वराला दवाखान्यात न्यायचंय सकाळ सकाळ अगं फोन केलता डॉक्टरांना. काय नाही बघा स्वराच्या पोटात दुखतंय वाईस आणि काय होतंय खोकला बी आहे का नाही, सर्दी खोकला. आणि ही म्हणती काय झालं आता लहान बाळ आहे ना त्यामुळे लेट लागतो सगळ्या गोष्टीला होते त्या भांडी कुंडी असते मागं परत धुणं असतं रांगोळ आहे का नाही ग? मग हे आणि त्यात गार हवा महत्वाची आहे का नाही, टेम्परेचर गारच आहे का नाही
हम्म. हवा गार सुटते ती आपलंच पोरांना बघ.
बागतंय तेच. त्यामुळे म्हणलं हिला म्हणलं तुझं काय दमन होती मला चहा स्वराला बी आंघोळ माघारीला घालणार आहे. स्वराला पहिले दवाखान्यात आहे का नाही ग? आटपाडीला फोन केला होता, नंबर हुडकून कसा काढला माहिती आहे का? काल त्यांना पैसे ट्रान्झॅक्शन केलं होतं मी, त्याच्यावर नंबर हुडकून काढला एक दोन तीन चार, शेवटचा आकडाच गावाना एक पासून कॉल करायला लागलो आणि शेवट झिरो आला. <laughs> बघ मग तेव्हा ती नंबर आला बघा, दहा नंबर मी डायल केलं, दहा म्हणजे दहा लेडीज तिथं पाणी प्यायला होय.
स्वामीजी उठली, स्वामीजी उठली की नाही आता आंघोळ करायची,
हम्म? आणलंय तिला पाण्यावर टाकायचं काय नाही अडचण. हा
आंघोळ करायची झोप.
करा की उरका तुमचं. आणि स्वरा स्वरा चपायचं आहे पण
बरोबर टाकत प्यायचंय का? बस बस गडीभर पप्पा झालं मग जा गावात.
ए जाऊ म्हणा गावात या चप्याला सगळेजण. आता काय आता मी काय करतो माहिती आहे का, जास्त करून काय होतंय मला माहिती आहे, अहो ही कंडिशन मला माहिती आहे. आमचं घरचं व्हिडिओ चालतात कधीही बघ, कुठल्याही जाऊन व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन चेक करा. जेवढं मी व्हिडिओ टाकलं का नाही तर मी त्यातले व्हिडिओ का नाही प्रायव्हेट गेलं या जुने व्हिडिओ लय पळलं होतं, दोन तीन दोन तीन लाखावर गेलेलं, चाळीस पन्नास हजार व्हिडिओ गेलेलं मी प्रायव्हेट करून ठेवतो या. कारण ते व्हिडिओ लय डेंजर व्हिडिओ येतो, म्हणजे स्वयंपाकाचाच व्हिडिओ येतो, पण तेच व्हिडिओ चालतात, तेच व्हिडिओ तुम्ही बघता, तुमचा सपोर्ट त्याच व्हिडिओला जास्त आहे. आणि मला कमेंट येते ते की दादा तू सारखं घरातलंच दाखवतोय, बाहेरचं दाखव. अहो नाही ना, चालत नाही व्हिडिओ. तुम्ही बघा हो, तुम्ही उचलून धरा मला, मी बाहेरचे व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला, घरचा व्हिडिओ बंद करून टाकेन. पण काय होतंय तुमचा सपोर्ट नाही मला, महत्वाची पहिली गोष्ट. आता एक दोन आहे ती बरं का, ती कमेंट करते ती घरचा व्हिडिओ असं करतोय सारखं तीच दाखवतोय तीच करतोय तीच करतोय. त्या त्या साहेबांना सांगतो मी की तुम्ही मागचा व्हिडिओ जाऊन बघा मला, माझं ओनली बंड्याला ह्या चॅनलला व्हिडिओ माझं बाहेरचं चालत नाहीत. मी बाहेरचं दावायचं बंद केलंय त्यासाठी. आता मी काम करतो. हो, मी गावंड्या शेताखाली जातो, खरं तुम्हाला सांगतो, त्यात लाज नाही मला, काही नाही. मी गावंड्या शेताखाली राब राब राबतो, सिमेंटचं पाणी, सिमेंटची पोती उचलतो, पाट्या उचलतो, पण ती धावतो का मी तुम्हाला? कधी धावलं व्हिडिओमध्ये? नाही धावलं, कारण चालतच नाही ती व्हिडिओ ती. हो, परिस्थितीत धावून माझी ती चालत नाही. तर म्हणून मी काय करतो, स्वयंपाकाचा व्हिडिओ, आईचं, तुम्हाला आमच्या कारभारणीचं व्हिडिओ आवडतात, ते धावण्याचा मी प्रयत्न करतो. स्वराचा व्हिडिओ, स्वामीनी आली परत आता. पण काय झालंय, काही जण मला लई टॉर्चर करते ती. हा, मग काय होतंय, टॉर्चर केलं, कमेंट केले की कमेंटला काय होतंय, रिस्पॉन्स आला पाहिजे थोडा, की ती बघणारी संख्या काय होतं घटतं, या घटलं की लाईक करण्याची संख्या घटती, मग मग लाईक तुम्ही करत नाही. मग आता मी बाहेरचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. निघालो गावात आता, स्वराला दवाखान्यात घेऊन बघू, प्रयत्न करतो. काय होतंय माहिती आहे का, मूड बी राहत नाही बाहेरचे व्हिडिओ दावाय मला खरं. पण मी जास्त इथलंच व्हिडिओ दावण्याचा प्रयत्न करणार ओनली बंड्याला. तुम्ही स्वरा महाराष्ट्र मसाला इथलंच व्हिडिओ निघतलं, कारण आपल्याला हीच ग्राउंड लेवल आहे का नाही माझं चाललेलं पहिल्यापासून तीच चालतात व्हिडिओ. आणि मला किती बी काय म्हणा तुम्ही, किती बी काय काय म्हणा मला तुम्ही, मी हीच व्हिडिओ दावणार. चला, कितीही काय म्हणा मला तुम्ही. काय होतंय, लय टॉर्चर केलं की माणसाची मनस्थिती बदलते, याड लागल मला याड, खरं तुम्हाला सांगतो. बरं या सांग, जाऊन द्या जाऊन द्या, ही गोष्ट सोडून द्या. गणपती बसलं तर या चहा प्यायला झाला चहा पिऊन बघा आता मग बोलायसाठी मी मोकळं झालो आता चहा पिलो की. मला काय म्हणायचं आहे, माझं फक्त व्हिडिओ बघणारी संख्या आहे का नाही जवळजवळ पंचावन्न टक्के, मी तुम्हाला खरं सांगतो, पंचावन्न टक्के ते पासष्ट टक्के बघा महिलांची संख्या आहे. मी कॅल्क्युलेशन सगळं काढले, रिपोर्ट सगळा काढला त्याचा आहे. दुसरी गोष्ट, पंचवीस वयगट पंचवीस ते पासष्ट ते सत्तर, बघा पंचवीस ते पासष्ट ते सत्तर या गटात माझी बघणारी व्हिडिओ लय येते. दुसरी गोष्ट, दहा टक्के लहान पोर बघतात आणि राहिलेलं पंचवीस टक्के ही फक्त पुरुष लोक आहे ती. म्हणून मी फेस माझा दावत नाही, कारण महिलांचं व्हिडिओ आहे तर महिलांचं व्हिडिओ दाखवतोय मी. आमच्या कारभारचे व्हिडिओ असतात, त्यात आईचे व्हिडिओ असतात, मागच्या कॅमेरा व्हिडिओ असतात. फक्त ती बघणार संख्या महिलांची जास्त आहे म्हणून ती दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि लाईक तीच जास्त करते त्या, म्हणजे त्यांचा सपोर्ट जास्त आहे मला. मला असं डायरेक्ट सांगतो मला मी, भावांचा सपोर्ट कमी असं म्हटलं तर काय हरकत नाही. असून द्या, तुमचा सपोर्ट आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून माझं एक लाख सव्वा लाख सबस्क्रायबर झालं, सिल्वरचं बटन आलं. आई डोकून बघते.
चहा प्यायला.
अहो मग काय आता स्वराला दवाखान्यात घेऊन जायला नाही काय आई म्हणते चहा प्यायला. असू द्या, त्यांची धार काढायला तारंब झाली, लय तारंब सकाळ सकाळचं लय वैताग.
चालूच आहे. कुठं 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 आता स्वरा काय करतो, दवाखान्यात पहिला आणतो, कारण त्याच्या पोटात दुखतंय. आणि महत्वाचं म्हणजे पोरं बरं चांगली तर आपण चांगलं खरं, ह्यात काय नाही दुसरं. चला कुठे स्वरा? स्वामिनी मसाला आणला आहे बनवून, मसाला भरायचा आहे, जायचं की आता. स्वामिनी बघू नको दुखतोय हो का, ताप अंगात आहे. हो हो काय काय हो काय ग स्वामिनी खेळतय काय म्हणती मग? लय दुखतंय पोटात, रात्रभर हे करते अहो. म्हणजे लहान पोरांचं कळ दुखणं हे आपल्याला जाणवतं, कारण लहानपणी आपण बी तसं केलेलं आहे. अहो ह्याच्यापेक्षा माझी परिस्थिती बेकार होती. ताप एक रात्र एवढा ताप होता मला, उलट्या सुचलं जुलाब अजिबात सुचलं नाही मला. मी ही जेवढाच असेल, आता हे किती वेळा आहे, तिसरीला आहे. हा ही जेवढाच होतो मी, दुसरं ते तिसरीला होतो. हा थोडा ताप आहे, औषध पाजलंय त्यामुळे थोडा तळप कमी झालाय. औषध फक्त तापाच होतं आमच्याकडं, रात्री ताप तेवढा पाजलं, म्हणजे ताप येऊ नये म्हणून कमी ताप आहे. पण पोटात दुखतंय आणि सर्दीन खोकलाय का नाही? होय स्वरा, बाहेरचं पाणी पिणार का? कुचामली तिली ऐकत नाही सांगितलेलं महत्वाचं. चला चल हो जाऊ की, आल्या आंघोळ करायची. हम्म इकडे येताना पेन घेऊन इकडे ये. बस व्हायचं इथे. हो ये की, मला सांग काय काय होतं. ये इकडे इकडे ये. हा कशामुळे दुखतंय? कुठलं पाणी पिल तू? टाकीचं. किती सांगितलं टाकीच्या पाण्यात जंतू असतं, तर ते पाणी तोंडात घ्यायचं नाही, घरचं पाणी घ्यायचं, हांड्यात न्यायचं. काय प्यायचं ते प्यायचं, उधळायचं, चुळ भरायची, काय बी करायचं. चुळ भरायचं सुद्धा घरातलंच पाणी करायचं, हांड्यातलं, कळलं का?
हो.
बाहेरचं पाणी तू भांडी धुतलं सुद्धा पाणी पिती पिती का नाही?
नाही. नाही.
पिणार का?
नाही.
आम्हाला दुखतंय का? तुझं दुखतंय.
माझे.
हा तर काय नाही, असून द्या. अहो लय समजून सांगितलं म्हणजे आपाट शब्द लय तोंडून गेलं, काय नाही फरक पडत बारक्या पोरांना. खरं तुम्हाला सांगतो, हा हाणून बी नाही काय उपयोग हो. हाणून हाणून किती हाणणार, मार किती देणार?
हा, किती आहे तिचे प- आ- आ- आता ती आल्यापासून कारभारने आणल्यापासून मला वाटतं दुसरी का तिसरी वेळ आईला दवाखान्याची. त्याच्या अगोदर दोन वेळा नेली दवाखान्यात. सांगून सांगून कंटाळा आला, पण ऐकायचंच नाही. आणि आजारी पडल्या तेवढ्या पुरतं म्हणती हो हो हो, आणि परत चांगली झाली की लागली थायमान कराय बघा, उड्याच मारायला लागली. आहे का नाही?
हो.
हो म्हणती या. <laughs> चला असू द्या. ओ ओ चला.